पंचवीस वा लग्नाचा वाढदिवस साजरा. गिरजा वेल्फेअर असोसिएशनचे अनाथ मुलांसाठी गिरजा बालगृह हे खारघर येथे वसतिगृह आहे. संस्थेचे अध्यक्ष वसंत गंगय्या कुंजार असून रोशन पाटील, सुनंदा सपलिंग, गणेश सपलिंग, अनंत पाटील व मधुकर म्हात्रे हे सभासद आहेत. श्रीराज म्हात्रे हे तेथील व्यवस्था पाहतात. या संस्थेत तीस अनाथ मुलं असून संस्थेतर्फे त्यांची राहण्याची, जेवणाची व शिक्षणाची उत्तम सोय केलेली आहे. पनवेलचे अभिनेता रत्नकांत म्हात्रे व त्यांची पत्नी आशा म्हात्रे यांनी नऊ मे रोजी आपल्या लग्नाचा पंचवीस वा वाढदिवस मुलांना जेवण देऊन मोठ्या उत्साहात साजरा केला. मुलामुलींचे वसतिगृह, वृद्धाश्रम, अनाथाश्रम अशा ठिकाणी भेट देऊन तेथे आपले वाढदिवस आवर्जून साजरे करावेत. त्यांना आपल्यापरीने वस्तू, कपडे या स्वरूपात मदत करावी व त्यांच्या सानिध्यात आपला दिवस सत्कारणी लावावा असे आवाहन अभिनेता रत्नकांत यांनी केले. आपल्या संस्थेला आवर्जून भेट दिली, त्याबद्दल अध्यक्ष वसंत कुंजार यांनी दोघांचे उभयतांचे आभार मानले. करिता पनवेल ब्युरो रिपोर्ट.